नमस्कार. आज स्वराज्य संघटना उल्हासनगर या ठिकाणी स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संस्थापक ॲडव्होकेट जय गायकवाड यांच्या कार्यालयात स्वराज्य संघटनेचा विधी विभाग या विभागाचं अध्यक्षपद सर्वानुमते मला देण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी आधी सर्व अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व सभासद व संघटनेचे पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या विधी संघटनेमार्फत स्वराज्य संघटनेच्या विधी विभागाकडून आपल्या सर्वांस एक ग्वाही देऊ इच्छितो की समाजातील व तळागाळातील गरिबांसाठी आम्ही जे काम करणार आहोत, मोफत सल्ला, मोफत कायदेशीर मदत हे आम्ही समाजाच्या हितासाठी पुढील येणाऱ्या काळात सुरू करत आहोत आणि त्याचा लाभ सर्वांनीच घ्यावा. समाजातील प्रत्येक स्त्री पुरुषांसाठी आम्ही या ठिकाणी मोफत कायदेशीर सल्ला आणि मार्गदर्शन असे आयोजित करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये रविवार असो किंवा कुठल्याही वारी, योग्य वेळी आम्ही त्या माहिती तुम्हाला देत राहू. परंतु आज या ठिकाणी अध्यक्षपद घेतल्यानंतर मी एक ग्वाही देतो की समाजाच्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक वर्गाला न्याय देण्याचं काम स्वराज्य संघटना विधी विभाग हे करतील आणि आम्ही त्यासाठी सर्व बांधिलकी जपू.